माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी डाव्या बाजूला उपस्थित सर्व बंधूंना मी विनंती करतो, हात जोडून कृपया सभागृहामध्ये येऊन बसावं. या बाजूला उपस्थित माझे सर्व बंधू, सर्व भाऊ यांना विनंती आहे, कृपया करून आतमे आतमध्ये येऊन सभागृहामध्ये खुर्चीवर बसावं. मेहरबानी करून हात जोडून विनंती आहे. या बाजूला या बाजूला जे खुर्ची आहे कृपया सर्वांनी भरावं इकडे खुर्ची. अरे बोल.